टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे आयोजित इंग्रजी इंटरमिजिएट परीक्षेमध्ये सोलापुरातील श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर कन्या प्रशालेच्या तेजस्विनी सिद्धेश्वर हक्केनं राज्यात प्रथम क्रमांक मिळवत प्रशालेचं आणि सोलापूरचं नाव उज्ज्वल केलं. या परीक्षेमध्ये राज्यातून प्रथम क्रमांक मिळवणारी तेजस्विनी सिद्धेश्वर हक्के ही सिद्धेश्वर कन्या प्रशालेतील इयत्ता सातवी तुकडी अ ची विद्यार्थिनी आहे. तसंच या परीक्षेमध्ये इयत्ता पाचवी अ मधील सानवी विक्रांत गुंड, सहावी अ या वर्गातील शांभवी सचिन धुळे, सातवी अ या वर्गातील समीक्षा श्रीनिवास कोंगारी, सिद्धी महेश माशाळ तर आठवीतील अपर्णा राजीव भांडेकर या सर्व विद्यार्थिनींनी विशेष प्रावीण्यासह यश संपादित केलं. या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये प्रविष्ट एकूण तेहतीस विद्यार्थिनींचा निकाल शंभर टक्के लागलाय. या परीक्षेसाठी विद्यार्थिनींना प्रशालेतील इंग्रजी विषय शिक्षक माचनूरकर S R, Mali S M, Dantakale A G, Avarsang P B, Survase K N आदी शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं. सिद्धेश्वर देवस्थान तसंच शिक्षण समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी या सर्व यशस्वी विद्यार्थिनींचं आणि मार्गदर्शक शिक्षकांचं या यशाबाबत कौतुक केलंय. सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे सदस्य भीमाशंकर पटणे, गंगाधर कुमठेकर, मल्लिकार्जुन कळके, डॉक्टर राजशेखर येळीकर, गुरुराज माळगे यांनी देखील भरभरून कौतुक करत अभिनंदन केलं. सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे समन्वयक संतोष पाटील, प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता गोटे, पर्यवेक्षिका सुनीता वाले आदींनी यशस्वी विद्यार्थिनींचं हार्दिक अभिनंदन करत पुढील वाटचालीस या विद्यार्थिनींना शुभेच्छा दिल्यात.